सोलापूर दक्षिण मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा जाहीर केल्यामुळं नाराज झालेल्या शिवसैनिकांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या पोस्टरला जोडे मारून आंदोलन केले.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी मतदानाच्या वेळी पाठिंबा जाहीर केला होता. त्यामुळं नाराज झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या पोस्टरला जोडेमारो आंदोलन केलं. खासदार प्रणिती शिंदे यांची महाविकास आघाडीमधून हकालपट्टी करण्यात यावी, तसंच काँग्रेस पक्षानं त्यांची खासदारकी रद्द करावी अशी मागणी देखील यावेळी आंदोलकांनी केली.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय?
खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील सोलापुरातील काही नेत्यांचा देखील उपनेते शरद कोळी यांनी चांगलाच समाचार घेतला. त्यांचा रिपोर्ट देखील मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्याकडे पाठवल्याची माहिती त्यांनी दिली.
गद्दार प्रणिती शिंदे यांनी शिवसैनिक सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय. त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही, म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे, ताबडतोब ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा.
तर याला प्रत्युत्तर म्हणून युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष गणेश डोंगरे यांनी इशारा दिला की खासदार प्रणिती शिंदे यांच्या गाडीपर्यंत पोहोचण्यापूर्वी सोलापुरातील पत्रकार भवन चौकातील शरद कोळी यांच्या ऑफिससमोर जाऊन त्यांची गाडी फोडणार.
आज मी तुम्हाला सांगतो, सोलापूर शहर दक्षिणची जागे जागेचा विषय आला तर सुशीलकुमार शिंदे साहेब त्या जागेवर मुख्यमंत्री झाले, त्या ठिकाणी आनंदराव देवकते आमदार झाले, दिलीपराव माने मालक तिथे त्या ठिकाणी आमदार झाले. दक्षिण जागा आमची असताना सुद्धा आम्ही सर्व लोक शांत होतो, परंतु काल तू जी भाषा या शरद्या कोळीने केली त्याला मला एक सांगायचं आहे, एकीकडे उद्धव ठाकरे एक सज्जन माणूस शिवसेनेचं नेतृत्व करतो, ऑफिस समोरून तू काल जे वक्तव्य केला की ताईंची गाडी फोडील, मी तुला आज सांगतो, तुझ्या ऑफिसहून मी आज बोललोय, तुझी गाडी ज्या दिवशी त्या ऑफिस समोर थांबेल त्या दिवशी तुझी गाडी फोडल्याशिवाय हा युवक काँग्रेसचा कार्यकर्ता शांत बसणार नाही.